झालं बोलणं साहेबांसोबत. तुमचे जे वरिष्ठ आहे कोण हे पाठवणारे त्यांच्याशी माझं बोलणं करून द्या.
हे बंडू बडंबर या बंडू
या बंडू कुठे? तर आज हा जो आमचा संकल्प विकास भारत म्हणून हा रथ पाटापांगरा या गावामध्ये आला आहे, पाटापांगरा तालुका घाटंजी जिल्हा यवतमाळमध्ये. तर हा तुम्ही विकासाच्या नावावरती गावामध्ये आणलेला आहे, बरोबर? तर माझं तुम्हाला हे म्हणणं आहे की भारत सरकार की मोदी सरकार?
भारत सरकारच आहे, पण मोदी सरकारचं मोदीचं नाव असल्यामुळे तिथं नाव येणारच आहे.
मग नाव कसं काय येणार व्यक्तिगत? भारत सरकारचे मोदीचं नाव कसं व्यक्तिगत करणार?
कशी गोष्ट करता? एखादी व्यक्ती जर समजा
सरकार का सरकार का एका माणसाची असते का? सरकार एका माणसाची असते का?
तो पंतप्रधान असल्यामुळे त्यांचं नाव असणं जरुरीच असतं ना.
हो ना, राहू ना कोणी पण, कोणी पण राहू ना. आतापर्यंत बाकीच्या लोकांनी लिहिलंय का?
समोरून भारत विकास,
कुठे?
भारत विकासच म्हणून आहे समोरच.
हा हा, कुठला तुम्ही आतापर्यंत विकास केलेला आहे?
भारत सरकार, भारत सरकारच आहे.
दाखवा बरं मला कुठला विकास
विकास केला तर आता
रस्त्यांना खड्डे आहे
केला तुम्ही?
सर्वसामान्य कार्यकर्ते
राव.
कुठला विकास कुठला विकास सांगण्यासाठी तुम्ही गावामध्ये आले?
विकास तर दिसला नाही, पण एकाचं नाव आहे विकास.
एक एक विकास सांगा, एक विकास सांगा तुम्ही की आम्ही हे विकास केला.
नंबर आहे.
आणि मी हे जी आरच्या आधारावरती तुम्हाला प्रूव्ह करून दाखवतो तुम्ही कोणता विकास केला. हे जी आर आहेत सर्व याचे. मोदी सरकारने काय काय गडबड्या केल्या, सरकारी नोकऱ्या कशा बंद केल्या, शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम कसे क्रिएट केले, ड्रायव्हर्स लोकांचे प्रॉब्लेम कसे क्रिएट केले, मराठा वर्सेस ओबीसींना कसं भिडून देण्याचा कार्यक्रम केला, आदिवासी वर्सेस धनगरांना कसा भिडून देण्याचा कार्यक्रम केला मोदी सरकारने, बाय डॉक्युमेंटरी प्रूफ करतो इथे कुठे नाही जाता.
ते बरोबर आहे, पण आम्ही पण आम्ही तिथपर्यंत पोहोचलो नाही,
तुम्ही कुठल्या विकासाच्या गोष्टी करता साहेब? जिल्हा परिषदच्या त्रेसष्ट हजार शाळा मोदी सरकारने बंद केल्या आहे.
ते बरोबर आहे.
कुठला विकास करणार आहे तुम्ही? हे सिलेंडर देऊन विकास करणार आहे का?
तो आमचा प्रश्न नाही, तुम्ही तुम्ही त्यांना विचारू शकता.
कुठला? मग कोण कोणती कोणती स्कीम तुम्ही गावातल्या लोकांना सांगणार आहे? ज्या गावातल्या सर्वसाधारण काम करणाऱ्या लोकांना माहिती नाही त्या गावाला चिवट्या बनवण्यासाठी आले आहे का तुम्ही गावामध्ये?
चिंता गिवता बनवायला
मग
तसंच
नाही आलो, जे प्रत्यक्षात
मग
समजा आता,
आहे समजा जे पंतप्रधानांनी लाभ दिला आहे
म्हणजे
तसंच समजा.
घरकुल.
पंतप्रधान काही पण देईल ते तुम्ही घेऊन येणार का? आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत, संविधानिक पद्धतीनं सर्व काही. प्रश्न विचारणं काही गुन्हा नाही. प्रश्न विचारणं काही गुन्हा आहे का? प्रश्न विचारणं काही गुन्हा नाही. आमच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं किंवा गाडीवरती भारत सरकार लिहावं, नो ऑब्जेक्शन, आम्हाला काही प्रॉब्लेम
गाडी
लावू का दहा पंधरा मिनिटं?
असं नाही झालं का बा पाटापांगरात सुरू झाला कार्यक्रम आजपासूनच?
नाही. नाही, सर्व विरोध सर्वीकडे होत आहे ना. विरोध करणं आमचा संविधानिक अधिकार आहे. ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्याला विरोध करणं आमचा संविधानिक. तुम्ही भारत सरकार लिहून आणा, आमचं नो ऑब्जेक्शन. एक गाडी काढ.
तर इथे या रे सर्वजण.
दादा, गाडी मी माझ्या घरी नेतो, हात जोडून द्या.
नाही नाही नाही, आम हे बाय, आमचा आणि तुमचा काही वाद नाही.
माझ्या घरी मी गाडी नेतो. मला माझ्या घरी गाडी ने, माझ्या ए माझ्या घरी मी गाडी नेतो.
ए, बाकी कोणी नाही बोलणार.
मी माझ्या घरी गाडी नेतो. तुला काही प्रॉब्लेम आहे का? तुम्हाला प्रॉब्लेम आहे का? गाडी माझी होय, मी भाड्याने केली गाडी, मी माझ्या घरी भाड्याने गाडी नेता.
मी मी काय म्हणतो मी काय म्हणतो जी गाडी येत आहे त्याला मला प्रश्न विचारायचे आहे.
हा? हे तुम्ही नका, तुम्ही नंतर विचारा दादा, तुम्ही त्याला नंतर काही करा.
त्यांनी आमच्या प्रश्नाचं नाही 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 नाही, आम्हाला आत्ताच विचारायचं आहे, आम्हाला नंतर का मग माझं गाव नाही आहे का?
हे गाव माझं आहे, माझा अधिकार नाही माझ्या गावात. तुझं गाव आहे, हे रस्ता माझा नाही, तुझा आहे माझा आहे.
मग तुम्ही कसं काय म्हणता? आहे ना, मग सर्वांचाच आहे, सर्व सर्वाचाच आहे.
हा रस्ता माझ्या घरी जाणार रस्ता तुम्ही का अडवता साहेब? मला माझ्या घरी जायची आहे गाडी घेऊन, मला रस्ता मोकळा करून द्या.
आम्ही तुम्हाला अडवत नाही आहे, आम्ही तुम्हाला अडवत नाही आहे,
मला गाडी माझ्या घरी न्यायची आहे, तुम्ही मला रस्ता मोकळा करून द्या आणि गाडी.
आम्ही तुम्हाला अडवत नाही आहे. आमचा संविधानिक अधिकार आहे प्रश्न विचारणं, आम्ही प्रश्न विचारणार.
हो दादा, दादा हात जोडून विनंती, मला माझ्या घरी गाडी नेऊ द्या, तुम्ही काही करा.
आमचा संविधानिक अधिकार आहे.
आमच्या अंगावून माझ्या घरी नेऊ द्या ना, माझी गाडी माझ्या घरी पाहुणे होय, माझे पाहुणे तुम्ही माझ्या घरी जाऊ देत नाही का?
पाहुणे तुम्ही उतरून द्या. गाडीवरती मोदी सरकार लिहिलेलं आहे, गाडीवरती भारत सरकार लिहिलेलं आहे.
गाडी गाडी असं का तुम्ही जिम्मेदारी घेता का त्या गाडीची? त्या गाडीला काय झालं तुम्ही जिम्मेदारी घेता का?
आम्ही मोदी सरकारला मानतो, आम्हाला पाहत आहे.
नाही ना, त्याच्यामध्ये असं काहीच अडचण नाही.
हा ना, असं थोडी आहे.
हा शासनाचा कार्यक्रम आहे, हा कोणाच्या घरचा
मला माझ्या घरी गाडी न्यायची
हो, तर
नाही आहे,
आहे ना.
मग शासनाचा कार्यक्रम आहे तर आम्ही काही चुकीचं नाही बोल.
बरोबर आहे.
प्रश्न विचारणार, प्रश्न संविधानिक पद्धतीने.
त्याच्यावर प्रश्न विचारा ना तुम्ही, पण गाडीला नका अडवू, फक्त गाडीला अडवू नका.
हा, मग आम्ही आम्ही आमच्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं. आम्ही प्रश्न विचारतोय, आम्हाला आमच्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं.
हं? प्रश्न विचारा, तुमचं निवेदन द्या, काय आहे तर.
नाही, निवेदन गिवेदनाने काय होणार नाही.
प्रश्नाचे उत्तर नाही प्राप्त झाले तुमच्या वर द्या अजून.
मला गाडी माझ्या घरी न्यायची आहे ना, मला साहेब रस्ता मोकळा करून दे. हे रस्ता कोणाच्या बापाचा आहे का आडवाले?
मी काय म्हणतो प्रशांत, गाडी यायच्या घरी न्यायची.
अरे न्या ना तुम्ही.
गाडी मला माझ्या घरी न्यायची आहे ना.
अरे आम्हाला प्रश्न विचारताय ना त्यांना.
दोन्ही वाद नका का गाडी आम्हाला भाऊ, आपले
प्रश्न मी मी काय म्हणतो
हात जोडून विनंती आहे दादा, हात जोडून विनंती आहे दादा माझी.
संबंध तुम्ही पर्सनली वाद नका करू. आपले संबंध आहे.
आमचा
गाडी जाऊ दे.
आमचा गाडी आतमध्ये न्यायची नाही.
दादा, मला सांगा ना दादा, अरे माझ्या घरी नेऊ द्या ना मला गाडी माझ्या घरी नेऊन नाही
माझ्या प्रश्नाचं उत्तर दिले, लाईव्ह रेकॉर्डिंग करायची.
हो हो लाईव्ह घे, कर कर कर.
सर. गाडी माझ्या घरी नाही न्यायची का मला?
तुम्हाला सांगतोय, माझ्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय गाडी आतमध्ये न्यायची नाही.
मेन्शन जाऊ दे, काय होत नाही. लाईव्ह करतो फक्त, लाईव्ह कर, बाकीच्या नंतर त्याला टॅग मारता येईल.
अरे गाडी माझे पाहुणे आहे ते द्या चाबी द्या. माझे पाहुणे आहे ते, माझ्या घरी माझी गाडी नाही नेऊ का मी?
माझ्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय गाडी
जाऊ मी काय लोड घेऊ
हा
आतमध्ये न्यायची नाही.
मी नेतो.
चाबी
अनिल शूटिंग घे, अनिल शूटिंग घे अनिल.
यांची शूटिंग करून घ्या ड्रायव्हर साहेब. आणि इथे मोदी
माझ्या घरी गाडी नाही नेऊ देत सर.
त्या थांबा थांबा तुम्ही आता शासकीय कार्यक्रमामध्ये अडथळा येत आहे.
सरकार लिहिलेलं आहे, मोदी सरकार गाडीची शूटिंग करा.
हो ते पा
अनिल शूटिंग काढ आता.
सर, माझ्या घरी मला गाडी न्यायची आहे.
ठिकाणी थांब एक मिनिट, या ठिकाणी मी फिरवतो.
करा. आर्टिकल एकोणीस अंतर्गत हा संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि आर्टिकल एकोणीस अंतर्गत संविधानिक अधिकाराचा उल्लेख उल्लेख करून, संविधानिक अधिकाराचा वापर करून आम्ही यांना प्रश्न विचारतोय मोदी सरकारला.
मी.
गाडीवरती मोदी सरकार लिहिलेलं आहे, गाडीवरती हे कोणाच्या बापाचं सरकार नाही आहे, भारत सरकार गाडीवरती लिहिलेलं पाहिजे. आम्ही त्यांना प्रश्न विचारणार आहे, आमच्या प्रश्नाचं त्यांनी उत्तर द्यावं आणि गाडी आतमध्ये घेऊन जावी किंवा गाडीवरती भारत सरकार लिहिलेलं त्यांनी आणावं.